ओम नमः शिवाय. Shree Sadguru Tours and Travels आयोजित पंचमहाभूत किंवा पंचतत्व मंदिरांची यात्रा. Shri Sadguru Tours and Travels मागील 10 वर्षांपासून धार्मिक यात्रांचे आयोजन करते. सुखसुविधांयुक्त धार्मिक यात्रा हे आमच्या यात्रांचे वैशिष्ट्य आहे. याच प्रकारे यावर्षी आम्ही एक अद्भुत दैवी अनुभूती देणाऱ्या यात्रेचं आयोजन केलेलं आहे. ती म्हणजे पंचमहाभूत किंवा पंचतत्वांच्या मंदिरांची यात्रा. पंचमहाभूते म्हणजे काय हे आपण सर्व जाणतोच. पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या 5 तत्वांना पंचमहाभूते किंवा पंचतत्व असं संबोधलं जातं. तमिळनाडूमध्ये या पंचतत्वांचे अतिशय भव्य दिव्य अशी मंदिरे आपल्याला बघायला मिळतात. या मंदिरांची बांधकाम शैली, यावरील शिल्पकाम, सुबक नक्षीकाम, मंदिरांची भव्यता हे सर्व बघण्यासारखं आहेच, परंतु त्याचबरोबर या मंदिराचा आपल्या शरीरावर होणारा सकारात्मक परिणाम हे या मंदिराचे वैशिष्ट्य आहे. या सर्व पाचही मंदिरातील शिवलिंगे माता पार्वतीने स्वतःच्या हातानं स्थापन केलेली आहेत. अशा या पंचभूतांची आपल्या देशामध्ये अतिशय भव्य अशी मंदिरे आहेत याची किती लोकांना कल्पना आहे? या सर्व मंदिरांमध्ये पंचतत्व ही शिवलिंग स्वरूपामध्ये विराजमान आहेत. पंचतत्वांपैकी प्रथम तत्व म्हणजे पृथ्वी तत्व. या मंदिराचे दर्शन आपण कांचीपुरम येथे घेऊ शकतो. कांचीपुरम या ठिकाणी एकांबरेश्वर नावाने शंकराचे वालुकामय शिवलिंग आहे, जे पृथ्वी तत्वाचे प्रतीक आहे. यानंतरचे तत्व म्हणजे जलतत्व. जलतत्वाचे जंबुकेश्वर नावाने प्रसिद्ध असणारे मंदिर आपल्याला तिरुचिरापल्ली या ठिकाणी बघायला मिळते. याची विशेषता म्हणजे येथील गाभाऱ्यातील पाणी कधीही कमी होत नाही. अग्नितत्व. अग्नितत्वाचे प्रतीक असणारे अरुणाचलेश्वर मंदिराचे दर्शन तिरुअण्णामलाई येथे होते. पुढे श्री कालहस्ती येथे आपण वायू तत्वाचे दर्शन घेतो. येथील गाभाऱ्यातील शिवलिंग श्वास घेत आहे असे आपल्याला जाणवते. येथील गाभाऱ्यात वायूचा संतत प्रवाह आपल्याला जाणवतो. त्यानंतर आकाश तत्वाचे प्रतीक असणारे थिल्लई नटराजाच्या मंदिराचे दर्शन आपण चिदंबरम या ठिकाणी घेतो. या ठिकाणी शिवाचे कोणतेही शिवलिंग नसून गाभाऱ्यामध्ये फक्त एक पोकळी आहे, जी आकाश तत्वाला दर्शवते. या पंचतत्वांच्या मंदिरासमवेतच आपण कुंभकोणम, तंजावर, वेल्लोर येथील सुवर्ण मंदिर, श्री रंगनाथ स्वामी मंदिर यांचेही दर्शन घेतो. अशा या भव्य दिव्य आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेल्या मंदिरांचे दर्शन सर्वांनी आयुष्यामध्ये एकदा तरी केलंच पाहिजे. ही यात्रा Shri Sadguru Tours and Travels दर महिन्याला आयोजित करते. या यात्रेमध्ये आपल्याला आध्यात्मिक अनुभव नक्कीच मिळतील. त्यासोबतच यात्रेकरूंची सर्वतोपरी काळजी देखील घेतली जाते. जाण्या येण्याकरिता विमान प्रवास तसेच स्थानिक दर्शनाकरिता AC बसची व्यवस्था असते. राहण्यासाठी 3 तारांकित हॉटेल असतात.
जेवणाची व्यवस्था ही महाराष्ट्रीयन पद्धतीचीच असते. ज्येष्ठ नागरिकांची विशेष काळजी या यात्रेत घेतली जाते. तसेच सर्व मंदिरांची भौगोलिक, ऐतिहासिक व पौराणिक माहिती आपल्याला सांगितली जाते. या यात्रेमध्ये आमच्यासोबत यात्रा केलेले प्रवासी काय म्हणतात ते ऐकूया.
Right from air booking, hotel booking, not only the temple visit, temple which we went was explained beautifully. All the incidents from the Puranas were quoted, the importance of Panchamahabhutas were told to us. Not only did they tell us beforehand, but each of them accompanied us to all the places. Along with us, there were even some elderly senior citizens. They took care of them and saw to it that each and every one of us got very close darshan of Bhagwan at every place.
आणि केल्याने देशाटन या उक्तीचा मग अनुभव आला आणि खूप छान वाटलं. विशेष म्हणजे पोटाचा काहीही त्रास झालेला नाही. जेवण इतकं सुंदर आणि डेलिशियस होतं.
सगळ्या ठिकाणी व्यवस्थित दर्शन झालं. बस वगैरे चांगली केली. जिथं गरज होती तिथं रिक्षा, ते रिक्षाचा पूर्णपणे उपयोग करून आम्हाला कमीत कमी त्रास होईल हे बघितलं तुम्ही.
जीवन आणि त्याचा सगळा ग्रुप चांगला आहे, केटरिंग चांगलं आहे, राहायच्या सोयी चांगल्या असल्यामुळे आम्हाला परत परत यावंसं वाटतं यांच्याबरोबर.
अशा या अद्भुत मंदिरांचे दर्शन घेण्यासाठी आणि ही मंदिरे स्थापन करण्यामागे पार्वतीचा काय हेतू होता, तिने कशा प्रकारे ही मंदिरे स्थापन केली, या मंदिरांच्या स्थापनेनंतर तिला काय फळ प्राप्त झाले, तसेच या मंदिरांबद्दलची आणखी सखोल माहिती जाणून घेण्यासाठी आजच आपली नोंदणी करा आणि अनुभवा आध्यात्मिक जीवनाचा अमृतमय प्रवास Shree Sadguru Tours and Travels सोबत. संपर्क Shree Sadguru Tours and Travels, Karvenagar, 8983194154. धन्यवाद.